आपल्या लक्ष्मी आईचा उदो उदो त्या ठिकाणी करतायत. बघा मित्रांनो, आज पाहतो आपण की जो पोतराजांच्या हातामध्ये असणारा असूड म्हणजेच त्याला आपण कोरडा म्हणतो. मूळ जो कोरडा आहे ना तो मातेचा आहे हो. त्या कोरड्याचं रहस्य सुद्धा मित्रांनो आज आपण पाहतो की कोल्हापूरला तुम्ही जर महालक्ष्मीला गेला असताल तर महालक्ष्मीच्या डोक्यावरती नागाचं छत्र आहे. बघा पुरावा सांगतो मी, नागाचं चित्र आहे. आणि आज या ठिकाणी वरखडला जी लखाबाई आपली माता लक्ष्मी आई, तिच्या हातामध्ये असणारा जो कोरडा आहे तो सुद्धा नाग आहे. नाग आपण पाहतो का नाही, पोतराज येतात आपल्या अंगावरती मारून घेतात, तर मित्रांनो तो आईचा नाग आहे. म्हणजेच बघा महालक्ष्मी आणि वरखडची लखाबाई मूळ हे एकच आहे, परंतु रूपही पुढं भिन्न आहेत, त्यामुळे नैवेद्य सुद्धा भिन्नच आहे. मित्रांनो लखाबाईचं रूप जे आहे ते फार भयानक आहे. बघा लांब 10 हात जीभ आहे नुसती, चाकाप्रमाणे डोळे आहेत, गळ्यामध्ये बांगड्याची माळ आहे. हे उग्र रूप आहे.